Hi friends, welcome back to our YouTube channel. आज आपण पाहणार आहोत पापडाची चटणी. कधी कधी तोंडी लावायला काहीच नसतं आणि काय करावं हा प्रश्न पडतो. अगदी 2 मिनिटात तयार होणारी पापड चटणी पाहूया. चला तर मग व्हिडिओला लगेचच सुरुवात करूया. पापड चटणी करण्यासाठी उडदाचे पापड जे असतात आपण तळून घ्यायचेत. भाजून घेतले तरी चालतात, पण भाजून खूप तोंड सोलवटतं, त्यामुळे तळून घ्यायचेत. आणि आता माझ्याकडे हे डिस्को पापड आहेत. जर तुमच्याकडे आपले रेग्युलर मोठे पापड असतील तरी चालतील. आणि ह्या पापडांचा अशा पद्धतीने चुरा करून घ्यायचा. खूपदा असं होतं आपल्याकडे पापड तळतो आणि एखाद्या पॉलिथिनमध्ये भरून ठेवतो आणि त्याचा चुरा होऊन जातो, तर ते पापड तसे आपण वाढत नाही. तर त्याचं काय करायचं, तर त्याचीसुद्धा ह्याच प्रकारे चटणी करायची, म्हणजे ते जे काही चुरा असेल तो आपला कामाला येतो. अशा पद्धतीने सगळे पापड आहेत ते चुरून घ्यायचेत. जर पापड सादळलेले वगैरे असतील तरी पण ज्यावेळेस आपण चपात्या करतो आणि तवा नंतर न गरमच राहतो, त्या तव्यावर टाकून दिले तरी पापड पुन्हा कडक होतात आणि चटणीसाठी वापरले ते अजून क्रिस्पी होतात आणि आपली चटणी ती अजून छान लागते. अशा प्रकारे आपले हे पापडाचे तुकडे झालेले आहेत, पाहू शकता. तुम्हाला किती लोकांसाठी चटणी करायची आहे त्या हिशोबाने घ्यायचं. आत्ता मी 2 लोकांपुरती करते. हाताने चुरायचा कंटाळा आला असेल तर थोडंसं काही एखादं लाटणं वगैरे जरी फिरवलं तरी पटकन तुकडे होतात याचे. आता हे डिस्को पापड तसे पण छोटे छोटेच आहे, त्यामुळे पटकन तुकडे होतात ते. तुकडे जास्त मोठे नाही ठेवायचे आणि फार भुगा पण नाही करायचा. अशा पद्धतीने मध्यम आकाराचे तुकडे करून घ्यायचे. आता याच्यामध्ये आपण पावडरचे मसाले टाकणार आहोत. सगळ्यात पहिलं तर हळद, नॉर्मल हळद टाकायची. त्याच्यानंतर ना लाल तिखट, तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार आवडीनुसार टाकू शकता, कितपत तिखट पाहिजे तितकं. हा आहे थोडासा गरम मसाला आणि आमचूर पावडर, थोडासा चाट मसाल्याचा टेस्ट येण्यासाठी. आणि हे जे कोरडं कोरडंच मिसळून घ्यायचे. कोरड्यात मिसळल्यामुळे हे पापडाला सगळ्या बाजूने कोट होतं, नाहीतर मग याच्यात लगेच तेल ओतलं की ते एक जागीच राहतं आणि तो मसाला तेलाला चिटकून राहतो, त्यामुळे असं कोरडं कोरडंच एकत्र करून घ्यायचं. या स्टेजला आता तेल घालून घ्यायचे. तेल फार नाही घालायचे, थोडंच घालायचे, फक्त आपले पापड भिजतील इतपत.
आणि मीठ घालताना सुद्धा बेताने घालायचे, कारण उडदाचे पापड तसे पण खारटच असतात. जेवढे आपण मसाले वापरले तेवढ्यापुरतंच मीठ वापरायचे त्या मसाल्यांच्या टेस्टनुसार. आणि हे असं असं पण एकत्र करून घ्यायचे. जरी तेल ओतलं आपण तरी पण ही चटणी आहे ती अशीच क्रंची राहते. तेल टाकल्यामुळे ती भिजट होत नाही. एक 2-3 तासाने नंतर ना मग ती भिजट होती. त्यामुळे ज्यावेळेस आपल्याला खायची आहे किंवा जेवायला बसायचं आहे त्यावेळेसच करायला घ्यायची ही चटणी, आधीच करून ठेवायची नाही आहे. अशा पद्धतीने आपली झटपट तयार होणारी पापड चटणी तयार झाली आहे. ही तुम्ही प्रवासाला जर न्यायची असेल तरी नेऊ शकता. फक्त ती अशी बनवून एखाद्या एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवायची आहे. आता मी ही लगेच सर्व करून घेते.